अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये एक खूप महत्त्वाची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, आता उद्यापासून आपण सगळे बसणार आहोत गुरुचरित्र पारायणाला आणि गुरुचरित्र पारायण म्हटलं की काय होतं ना, बरीचशी तयारी करावी लागते, बऱ्याचशा गोष्टी कराव्या लागतात आणि जे कोणी जॉबला जातात किंवा ज्यांना कोणाला जमत नाही, ज्यांना कोणाला शक्य नाही आहे गुरुचरित्र पारायण एवढं कटाक्षाने पाळायचं आणि त्या गोष्टी त्याच्या नियम पाळायचे आणि त्यानुसार त्याची जी तयारी आहे ती करायची, त्या गोष्टीबद्दल व्यवस्थित तुमची मांडणी, तुमच्या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे. तर ह्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे काय नाही ह्या सगळ्याचा व्हिडिओ तर मागे पुढे तुम्हाला मिळेलच, कारण मी बरेचसे 2-4 व्हिडिओज जे आहेत माझ्या गुरुचरित्र पारायणाच्या बद्दलचे बनवलेलेच आहेत आणि त्याचबद्दल विचार केला आहे की पटकीनी शॉर्ट कमी टायमिंगचे व्हिडिओज, ड्युरेशनचे व्हिडिओ बनवू, ज्यांनी तुम्हाला प्रॉपर माहिती तर मिळेलच मिळेल आणि त्याचबरोबर पूर्ण मोठा वेळ तुमचा त्याच्यात जाणार नाही आणि तुम्हाला भरपूर माहितीसुद्धा त्यामध्ये मिळून जाईल. आजचा व्हिडिओ जो आहे त्यामध्ये तुम्हाला कळेल की तुम्हाला जर का गुरुचरित्र पारायण, मोठ्या ग्रंथाचं पारायण करायला शक्य नसेल तर तुम्ही नक्की कोणतं पारायण करू शकता. या पारायणाची सगळ्यात सोपी पद्धत सुद्धा मी तुम्हाला सांगून देईल, ज्या पद्धतीने तुम्ही हे पारायण अगदी कोणतेही अगदी खडतर खडतर नियम न पाळून सुद्धा तुम्ही हे पारायण नक्की करू शकता. आता तर नक्की तुम्हाला कोणतं पारायण करायचं आहे, काय करायचं आहे, कोणती सेवा करायची आहे हे सगळं मी तुम्हाला सांगते. बघा, माझ्याकडे जे हे पारायण आहे जे आहे संक्षिप्त श्री गुरुचरित्र, ज्याचे 2 आवृत्ती आहे, जे संक्षिप्त गुरुचरित्र इथे मोठ्याने लिहिलेलं असतं किंवा एक दुसरी आवृत्ती आहे जी माझ्याकडे आहे जी आहे संक्षिप्त श्री गुरुचरित्र, श्री दत्त लीलामृत आणि श्री सिद्ध लीलामृत. यामध्ये श्री दत्त लीलामृत आणि श्री सिद्ध लीलामृत ज्यामध्ये आहे त्यामध्ये हे दोन वेगळं पारायण आहे, ते आपल्याला करायचं नाहीये. आपल्याला फक्त संक्षिप्त गुरुचरित्र करायचं आहे. हे संक्षिप्त गुरुचरित्र आपण उद्यापासून करणार आहोत. आता बघा, उद्या 12 तारखेपासून आपल्याला संक्षिप्त गुरुचरित्र करायचं आहे, ज्यामध्ये 12, 12, 13, 14, 15, 16, 17 आणि 18 तारीख म्हणजे स्वामी पुण्यतिथी निमित्त आपण जे पारायण करणार आहोत त्या पारायणामध्ये तुम्ही हे जे पारायण आहे, संक्षिप्त गुरुचरित्राचं जे पारायण आहे ते सुद्धा तुम्ही करू शकता. आता तुम्हाला ह्यामध्ये नक्की काय काय करायचं आहे तुम्हाला मी सांगते. बघा, यामध्ये कशा पद्धतीने तुम्हाला सगळ्या गोष्टी करायच्या आहेत ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. तर ह्यामध्ये बघा, एकूण 7 अध्याय आहेत, एकूण 7 अध्याय आहेत. यामध्ये भरपूर अनुभव सुद्धा दिलेले आहेत. या अनुभवाचे सुद्धा मी एक एक व्हिडिओ नक्की करणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला नक्कीच संक्षिप्त गुरुचरित्र सुद्धा का करावे ह्याची माहिती तुम्हाला नक्कीच मिळेल. तर ह्यामध्ये पूर्ण एकूण भरपूर अनुभव दिलेले आहे, ज्याचे एक एक अनुभव मी तुमच्याशी नक्की शेअर करणार आहे. तर बघा, तुम्हाला अध्याय पहिला, इथून अध्याय पहिला पूर्ण वाचायचा आहे आणि हा अध्याय पहिला केला की दुसऱ्या पानावर हा संपतो आहे. त्यानंतर अध्याय दुसरा, लगेच अध्याय दुसरा, त्यानंतर तो अध्याय बघा, एक पान झालं, दुसरं पान झालं, लगेच दुसऱ्या पानावर अध्याय संपतोय. असे अध्याय तिसरा, अध्याय चौथा, त्यानंतर पुढे गेलो की अध्याय पाचवा, चौथा थोडा मोठा, किंचित मोठा आहे. त्यानंतर अध्याय पाचवा, अध्याय पाचवा झाला की या अध्याय पाचव्यामध्ये तुम्हाला सांगते, हा थोडासा आहे, छोटाच आहे. त्यानंतर अध्याय सातवा आणि त्यानंतर अध्याय सहावा आणि त्यानंतर अध्याय सातवा. बघा, हा शेवटचा जो आहे अध्याय सातवा, हा शेवटचा अध्याय आहे, सातवा अध्याय जो इथे संपत आहे. आणि इथे लिहिलेला आहे अध्याय सातवा, ओवी संख्या 31, इति श्री दत्तावधूत विरचित संक्षिप्त श्री गुरुचरित्र ग्रंथ समाप्त. एकूण ओवी संख्या आहे 2094, 294, 294. तुमच्या ज्या ह्या ज्या ओवी संख्या आहे या अध्याय सातव्यापर्यंतच तुम्हाला वाचायचं आहे. तर ह्याचे तुम्ही दोन प्रकारचे पारायण करू शकता. बघा, हे जे आहे, हे जे संक्षिप्त गुरुचरित्रामध्ये 7 अध्याय आहेत, हे तुम्ही दोन प्रकारे कसं करू शकता. तर 7 दिवस तुम्हाला पूर्ण 7 अध्याय रोज, एव्हरी डे, रोज तुम्हाला एकूण 7 अध्याय, म्हणजे पहिला दिवस 12 तारखेला सगळे 7 अध्याय, 1 2 3 4 5 6 7, दुसऱ्या दिवशी 1 2 3 4 5 6 7, तिसऱ्या दिवशी 1 2 3 4 5 6 7, चौथ्या दिवशी 1 2 3 4 5 6 7, पाचव्या दिवशी, सहाव्या दिवशी, सातव्या दिवशी 1 2 3 4 5 6 7, असे दररोज दररोज 7 अध्याय तुम्हाला वाचायचे आहे. म्हणजे हे तुमचं एक म्हणजे 7 दिवसाचं अखंड पारायण, 7 दिवसाचे 7 पारायण होतील, 7 दिवसाचे तुमचे 7 पारायण होतील. आणि दुसरं प्रकारचं पारायण म्हणजे एका दिवसाला तुम्हाला एकच अध्याय वाचायचा आहे. म्हणजे पहिल्या दिवशी म्हणजे बघा 12 तारखेला पहिला अध्याय, 13 तारखेला दुसरा अध्याय, 14 तारखेला तिसरा अध्याय, 15 तारखेला चौथा अध्याय, त्यानंतर 16 तारखेला पाचवा अध्याय, 17 तारखेला सहावा अध्याय आणि 18 तारखेला सातवा अध्याय. असं करत तुम्हाला हे असे दोन प्रकारचे तुम्हाला हे जे पारायण आहे हे करायचं आहे. तर ते तुमचं फक्त एक पारायण होईल. आणि जेव्हा तुम्ही सगळे साती अध्याय एका दिवशी वाचाल ते तुमचे 7 पारायण होतील. तर 7 पारायण जर का तुम्ही केलं तर नक्कीच तुम्हाला सांगते ते खूप प्रभावी आहे. ह्या पद्धतीने तुम्ही नक्कीच करू शकता. फक्त ह्याचे जे नियम आहेत हे तुम्हाला थोडेसे तसेच पाळावे लागणार आहे. थोडंसं यामध्ये तुम्हाला पूजा मांडणी काही करायची गरज नाही आहे, काही नाही आहे. तुम्हाला फक्त हे ग्रंथ देवासमोर तुमच्या देवाऱ्यात ठेवायचा आहे. देवाऱ्यात सातही दिवस देवासमोरच राहू द्या.
जमलं तुम्हाला करायचे मांडणी, एखादा कळस मांडायचा असेल तर मांडू शकता, नाही तर काही हरकत नाही. त्यानंतर तुम्हाला जर का म्हणजे आता तुम्हाला ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं मांसाहार करायचा नाही आहे. हे पारायण तुमचं अखंड पारायण आणि हे तुमचं तसंच पारायण असणार आहे. फक्त मोठं ग्रंथ न वाचता तुम्हाला हे वाचायचं आहे म्हणून नाही जमलं तर कांदा लसूण खा, नाही जमलं तर नाही खाल्लं तरीही चालेल, पण शक्यतो नाही खाल्लं तर अतिउत्तम तुमचं ते पारायण गुरुचरित्रासारखंच होईल. साधं आपलं साधी सात्विक भाजी, विदाऊट कांदा लसूणची साधी भाजी पोळी वरण भात तुम्ही खाऊ शकता, यामध्ये तसं काहीही नाहीये. थोडंसं ब्रह्मचर्याचं पालन एक 6-7 दिवस तुम्ही ठेवलं तरीही चालेल. त्याचबरोबर तुम्हाला अजून नियम थोडेफार खडतर जे आहे ते शुचिर्भूत होऊन वगैरे तुम्हाला एका टाईममध्ये पाळायचं आहे तेवढंच आहे, बाकी काहीही नाही. त्या पद्धतीने तुम्हाला हे जे पारायण आहे हे करायचं आहे, तशा पद्धतीने तुम्हाला हे वाचायचं आहे. तर अशा हिशोबाने तुम्ही हे ग्रंथाचं पारायण नक्कीच करू शकता. या ग्रंथ पारायणाचे पण अनुभव खूप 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 प्रचलित आहे, खूप अनुभव ह्याचे बघायला मिळतात. नुसतं हे संक्षिप्त गुरुचरित्र पारायण सुद्धा तुम्ही केलं तरीही तुम्हाला ह्याचे खूप खूप प्रभावी फळ मिळतात. त्यामुळे नक्की करा आणि मला तुम्ही जसं काही कराल त्या पद्धतीने व्यवस्थित सांगा. तर यामध्ये तुम्हाला काहीही अशी हे नाहीये, ज्यांच्याकडे असेल त्यांनी व्यवस्थित पूर्ण पुढे माहिती दिलेली आहे, ते तुम्ही वाचू शकता आणि त्यानुसार तुम्ही करू शकता. यामध्ये कुठल्याही प्रकारचे खडतर नियम असे काही नाहीये. तुम्हाला जर का मला नियम सांगायचे असतील तर यामध्ये असे कोणत्याच प्रकारचे नियम तुम्हाला दिलेले नाहीये. नियम असे कोणतेच नसून तुम्ही हे व्यवस्थित करू शकता. काहीही तुम्हाला यामध्ये असं वेगळं बघा मला सांगता म्हणजे सांगायची गरज पडणार नाही, कारण हे तुम्ही श्रद्धा भक्तीने आठवड्यातनं एकदा वगैरे करू शकता आरामात. तर नक्कीच तुम्ही करा. जे तुम्हाला जसं तुम्हाला जमेल तसं एक अध्याय रोज किंवा 7 अध्याय रोज केले तरीही चालेल. नक्की करून बघा, म्हणजे तुम्हाला सुद्धा गुरुचरित्र पारायणासारखेच फळ यांनी सुद्धा मिळतील आणि तुम्हाला त्यातनं जशी तुम्हाला फलप्राप्ती हवी आहे तशी फलप्राप्ती ह्याने सुद्धा होईल. तर नक्कीच हे पारायण करून बघा. या पारायणाने सुद्धा बऱ्याचशा जणांचे जीवनात भरपूर बदल झालेले आहे. तुम्हाला सुद्धा त्यामध्ये बदल हवे असतील तर नक्कीच तुम्ही करून बघू शकता. तर या पद्धतीने आजच्या संक्षिप्त गुरुचरित्र पारायणाबद्दलची जी माहिती आहे ती एवढीच आहे. जर का तुम्हाला नक्कीच त्याबद्दल व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल तर लाईक नक्कीच करा, शेअर करा तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणी तुमच्या ग्रुप्समध्ये आणि मला सांगा की कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ कमेंटमध्ये लिहून किंवा श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. परत भेटूया अजून एका छानशा माहितीमध्ये, अजून एका छानशा व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत काळजी घ्या, असेच आपले व्हिडिओ बघत राहा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.